नमस्कार, माझे नाव कोमल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री. शिक्षण सप्ताह दिवस चौथा या अंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रम या अंतर्गत माझे चिमुकले मित्र तुम्हाला नाटिका सादर करून दाखवणार आहेत.
ए म्हातारे, थांब, मला फार भूक लागली आहे, मी तुला खाणार. आ.
माझ्या नुसतं हाड येत, लेकीकडे जाती, तूप रोटी खाती, 4 दिवस राहती, मग येती, तुम्हाला खा.
बर, नक्कीच?
हो.
ए म्हातारे, थांब, आणि तुला मला फार भूक लागली आहे, मी तुला खाणार. आ.
माझ्या नुसतं हाड येत, लेकीकडे जाती, 4 दिवस राहती, तू डोरी खाती, मग तुम्हाला खा.
नक्कीच ना?
हो.
आई आलीस, बस. तुला आता दूध रोटी देते, तू खा.
बाई, मला ना खूप दिवस झाले, मी जाते आता.
थांब थांब आई, हे भोपळा घे आणि जा. जंगलात वाघ सिंह राहतात.
चढ रे गप्प्या टुनुक टुनुक, चढ रे गप्प्या टुनुक टुनुक.
ए भोपळा, थांब, तुला म्हातारी दिसली का? तुला म्हातारी दिसली?
नाही. नाही दिसली. चढ रे गप्प्या टुनुक टुनुक, चढ रे.
ए भोपळा, थांब, तुला म्हातारी दिसली का?
नाही दिसली.
ए भोपळा, थांब.
त्याच्यात काय तरी गडबड झाली.
भोपळा. ए म्हातारे, मी खाणार म्हातारीला.
तरी था आता माझा हात आहे, डोकं कोण खाणार?
मी खाणार, मी खाणार, मी खाणार.
मी खाणार. मी खाणार. आ.
आ.
Thank you.
Thank you.